प्रधानमंत्री जनधन खातेधारकांना खुशखबर, खात्यामध्ये 2000 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जर तुमच्याजवळ प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत बँकेचे खाते काढलेले असेल तर तुमच्यासाठी एक खास आणि आनंदाची बातमी आहे. खात्यामध्ये 2000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. पण जर तुमचे जनधनचे खाते काढलेले नसेल तर तुम्ही नवीन प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत बँकेचे खाते काढू शकता आणि या योजनेचा लाभ तुम्ही मिळवू शकता. सध्या राज्यभरामध्ये ladki bahin योजनेची खूपच जास्त चर्चा रंगात आलेली असताना मध्येच या योजनेचा फायदा अनेक जण घेत आहेत आणि अशातच लाडक्या बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही महिन्याचे एकत्रितपणे 3000 रुपये अनेकांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. अशातच एक नवीन अपडेट आली आहे की प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत ज्या व्यक्तीचे बँकेमध्ये खाते काढलेले आहे त्या सर्व खातेधारकांना सरकारकडून बँकेमध्ये 2000 रुपये मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत तुम्हाला 10,000 रुपये देखील मिळू शकतात, पण त्यासाठी काही नियम आणि अटी आहेत, त्यांची पूर्तता तुम्हाला करावी लागेल. अट क्रमांक 1, तुमचे बँक खाते 6 महिने जुने असणे आवश्यक आहे. अट क्रमांक 2, तुमचे बँक खाते सक्रिय असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये नियमितपणे पैसे जमा होत राहणे आवश्यक आहे. यानंतर तिसरी अट, ती म्हणजे अशी की तुमच्या बँक खाते आधारसोबत लिंक असणे आवश्यक आहे. चौथी अट, तुमचे वय 18 ते 60च्या मध्ये असणे आवश्यक आहे. अट क्रमांक 5, तुमचे इतर कोणत्याही बँकेमध्ये खाते नसेल तरच तुम्हाला ते 10,000 रुपये मिळणार आहेत. पण जर तुम्हाला फक्त 2,000 रुपये खात्यातून मिळवायचे असतील तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या नियमाचे आणि अटीचे गरज नाही. कोणत्याही नियम व अटीशिवाय तुम्ही खात्यातून 2000 रुपये काढू शकता. ही नेमकी कोणती योजना आहे आणि 2000 रुपये बँक खात्यामध्ये कसे येतील, तर याविषयी सांगायचं झालं तर ही सरकारची जनधन खाते अंतर्गत ओव्हरड्राफ्ट नावाची योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही खात्यामध्ये 0 रुपये असताना देखील 2000 रुपये काढू शकता. म्हणजेच तुमचे जनधनचे खाते आहे तर त्या खात्यामध्ये एकही रुपया नसेल, म्हणजेच 0 रुपये असतील तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन मला ओव्हरड्राफ्ट सुविधेअंतर्गत 2000 रुपये काढायचे आहेत असे सांगितल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यातून 2000 रुपये काढून दिले जातील. या योजनेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी प्रधानमंत्री जनधन योजनेची ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही भेट देऊ शकता किंवा या योजनेबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून काही विचारू शकता. आम्ही नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि अशाच प्रकारची माहिती नियमितपणे जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.